हा विजय हो मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला मी समर्पित करीत आहे कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि मी एकट्यान ही लढाई या ठिकाणी लढली माझ्या आमच्या मित्र पक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते परंतु कार्यकर्त्याने जीवात राहण केला आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पाठीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काटेची टक्कर या ठिकाणी झाली नाहीतर मी एवढी प्रचंड कामं केली की के पासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यांद रुपला असता तर बुलढाणा शहराचा सत्यनाच झाला असतात कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती आणि त्याच्यामुळे काहीशा फरकानी का शेवटी विजय विजय महत्वाचा आहे एका मताने विजय असला काय लाखाने असला काय शेवटी विजय तो, तो सिकंदर असतो त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे राज्यामध्ये राज्यामध्ये संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतोय असं चित्र आहे आपण आम्हाला नेहमी विचारायचं आम्ही तुम्हाला दोनशे सांगायचो पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते कट टू कट सगळे सांगायचे की एवढ्या जागा पण आज एकनाथ शिंदे साहेबांचं देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण दोनशेच्या पुढे राज्यामध्ये सरकार च्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लो लोकांना बघायला मिळेल मतदारांना काय सांगणार मतदारांचे मनापासून खूप खूप धन्यवाद काही अंशी आपण चुकला जरी असाल तर भविष्यात आपल्याला हो आपल्या विभागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे आज थोडी जरी चूक तुमच्याकडे झाली असती तर आपल्या बुलढाण्याचा वाटोळ झाला असत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय मुख्यमंत्री कोणाचा असेल काय दावा आहे मुख्यमंत्री पदावर आमचे आमची अपेक्षा मागणी हीच आहे की हे जर काही विजय मिळाला हे एकनाथ शिंदे साहेबांचंच विजन आहे त्यांच्या या सगळ्या कामामुळेच हा महाराष्ट्रामध्ये झालेला इफेक्ट आहे आणि आमची हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे देवेंद्रजींनी पण चांगलं केलं त्याबद्दल दुमत नाही परंतु शेवटी माणसाच्या काळजामध्ये एकनाथ शिंदेचं नाव कोरलेलं ला। आहे सरकार तारलं असं वाटतंय प्रचंड प्रमाणात लाडक्या बहिणींचे धन्यवाद की त्यांनी लाडक्या भावांचं सरकार तारलं त्यांना मनापासून त्यांना पण अभिनंदन महाविकास आघाडीकडून आमदारांची पडवा पडवी होऊ नये म्हणून स्पेशल विमानांची व्यवस्था करण्यात आली होती का हे काय करण पळापळूजे कशा करता पळवणारे पन्नास आमदार विरोधी पक्ष निवडून आले पन्नासवर काय करणार आहेत ते अरे त्यांना उलट त्यांनी आता त्यांचे सांभाळले पाहिजे ते किती शिल्लक राहतात ह्या वाटता येतील येतील वाटतात सत्य सहभागी होतील आमदार ज्याला विकास करायचा असतो त्याला सत्यशिवाय पर्याय नसतो त्याच्यामुळे आता इनमे उभटायचे जे इतर दिसतात ते ते आणि सलमान पवार साहेबांचे आता ते काय दादा काय चमत्कार करताना आमच्या साहेब पुढे काय चमत्कार करतात याच्यावर डिपेंड आहे बघा तुमचे जे मित्र आहेत मेहकर डॉक्टर संजय रायमोलकर पराभवाचे आहेत तो दुर्दैवी निर्णय येईल असं मला वाटते आणि तिथेही काम नाही तर पैसा जिंकतो पैसा जिंकताना दिसून आलेला